प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेरच्या मेडिकव्हर हॉस्पिटल या ठिकाणी मेडिकव्हर्ड फॅमिली कार्डचं उद्घाटन झालंय. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजकुमार झराड यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. तर मेडिकल ऑफिसर डॉक्टर संदीप कचेरिया आणि IMAचे सेक्रेटरी डॉक्टर किशोर गाढवे यांची प्रमुख उपस्थिती होती. मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये आमचं प्राधान्य नेहमीच रुग्णांना योग्य सेवा आणि आधार देणं आहे. मेडिकव्हर्ड फॅमिली कार्ड हे आमच्या रुग्णांशी असलेल्या नात्याला अधिक दृढ करण्याचं माध्यम असून प्रगत, अत्याधुनिक, परवडणारी आणि स्नेहपूर्ण आरोग्यसेवा प्रत्येक कुटुंबाला उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे, असं मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख नमन यादव यांनी सांगितलंय. आरोग्यसेवा ही प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे आणि मेडिकव्हर्ड फॅमिली कार्डसारख्या उपक्रमांमुळे दर्जेदार आरोग्यसेवा सामान्य नागरिकांच्या अधिक जवळ जातीये. हे कार्ड अधिक निरोगी समाज निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे, जिथे कुटुंबांना परवडणाऱ्या खर्चात आरोग्यसेवा सहज उपलब्ध होणार आहे, असं डॉक्टर संदीप कचेरिया यांनी सांगितलंय.
एक अत्यंत चांगला उपक्रम मेडिकव्हर हॉस्पिटलतर्फे घेण्यात आलेला आहे, फॅमिली हेल्थ कार्ड. कारण आज वैद्यकीय सेवा ही नुसती आपत्कालीन सेवा नाही, परंतु योग्य वेळी मिळाली पाहिजे, योग्य दरात मिळाली पाहिजे. तर त्याकरिता मेडिकव्हर हॉस्पिटलनं मेडिकवर्ड या नावाने जे फॅमिली हेल्थ कार्ड लॉन्च केलेले एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. 16 राज्य आणि 23 हॉस्पिटल्स, मग 23, 16 राज्य आणि 23,
5 राज्य, 26.
5 राज्य आणि 26 हॉस्पिटल्स आणि 16 जिल्हे, बरोबर ना? तर या सर्व ठिकाणी हे कार्ड चालणार आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि मेडिकल हॉस्पिटलच्या या उपक्रमास मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असेच नवीन लोकांना उपयोगी येतील असे उपक्रम राबवावेत, जेणेकरून एक सुदृढ भारत निर्माण होईल. आणि या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल पूर्ण मेडिकवर परिवाराचे आभार.
या कार्डमुळे अनेक फायदे रुग्णांना होणार आहेत.
इनोव्हेशन मी बाळासाहेबांना विनंती करतो की आपण शुभहस्ते करावं यासाठी.
यामध्ये OP कन्सल्टेशनवर 30% सवलत, OPD तपासण्यांवर 15% सवलत, कॅश ॲडमिशनसाठी IP आणि डे केअर सेवांवर 10% सवलत, विमा तसेच कॉर्पोरेट ॲडमिशनसाठी नॉन मेडिकल सेवांवर 50% सवलत, शहराच्या 10 किलोमीटर परिघामध्ये मोफत ॲम्ब्युलन्स, पिकअप तसेच ड्रॉप सेवा, फार्मसी वगळून होम केअर सेवांवर 30% सवलत, 5,000 रुपयांपेक्षा जास्त बिलांसाठी फार्मसीवर 20% सवलत, तसेच हेल्थ चेकअप पॅकेजवर 10% सवलत आणि विशेष म्हणजे भारतातील सर्व 23 मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये हे कार्ड उपलब्ध आहे, अशी माहिती मेडिकव्हर प्रशासनाच्या वतीनं दिली गेली आहे.
या स्वरूपाचं आपलं जे कार्ड आहे ते फिजिकली कार्ड तुमच्या घरी पोस्टाद्वारे येणार आहे. सर्व मान्यवरांचे आभार, धन्यवाद. आपण
या कार्यक्रमप्रसंगी मेडिकव्हर हॉस्पिटलचे doctor Sandeep Borle, doctor Sushant Gite, doctor Rahul Supe, doctor Pankaj Nanda Gawali, doctor Sujit Mule, सर्व नर्सिंग स्टाफ, सर्व कर्मचारी हजर होते.
मेडिकल हॉस्पिटल संगमनेरतर्फे
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Vishwanand Salve आपलं सर्वांचा आभार व्यक्त.
Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.